केले आहेत. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांचा गंगाधर गाडगीळ उत्कृष्ट कथा पुरस्कार त्यातला प्रथम क्रमांक त्यांना मिळाला आहे आणि ते महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या जामनेर शाखेचे कार्याध्यक्ष आहेत आणि कार्यशाळांचं आयोजन त्यांनी केलं आहे. संदीप भाऊ, तुम्ही या आणि आपला विचार मांडा.
धन्यवाद. परिसंवादाचे अध्यक्ष, उपस्थित सर्व वक्ते आणि सभागृहामध्ये उपस्थित सर्व श्रोते यांना नमस्कार. शेवटी बोलणाऱ्याची एक सोय असते, ती म्हणजे त्याला ऐकण्याचं जी उत्सुकता आहे ती संपत आलेली असते आणि त्यामुळे फार काही त्याने डिटेल बोलावं आणि आपण ऐकावं अशी इच्छा सभागृहातली फार लोकांची नसते. पण तरीसुद्धा माझा विषय जो आहे तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो. वर्तमान तंत्रज्ञान आणि मराठी साहित्य या विषयाच्या अनुषंगाने मला वाटतं मिलिंद सर बोलले की विषय स्पष्ट नव्हता आणि त्यामुळे त्या संदर्भात काय मांडणी करायची किंवा आयोजकांना काय अपेक्षित आहे हे लक्षात येत नव्हतं. आणि या विषयाच्या संदर्भातच मी जेव्हा चिंतन केलं, विचार केला आपण मांडणी काय करायची, तर आजच्या या इंटरनेटच्या युगामध्ये आपण ई बुक आणि मल्टीमीडिया लिटरेचर यावर आपण बोलावं असं मला वाटलं आणि ती मांडणी मी इथे करतोय की कोरोना काळाचा उल्लेख झाला की कोरोनाने आपल्याला जगायला शिकवलं, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक बदल या कोरोना कालखंडामुळे झाले आणि यामध्ये इंटरनेटचा वापर करणं किंवा ऑनलाईन राहणं ही एक जीवनावश्यक गरज आपली बनली आणि यामध्येच ई साहित्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलं. या ई साहित्याच्या संदर्भात ई साहित्य म्हणजे काय किंवा ई बुक म्हणजे काय हे सांगण्याची आज गरज नाही, कारण आपण तितके टेक्नोसॅव्ही झालेलो आहोत. परंतु डिजिटल स्वरूपातलं हे जे साहित्य आहे, जे कॉम्प्युटर, टॅबलेट किंवा मोबाईलच्या माध्यमातून आपण त्याचा ॲक्सेस घेऊ शकतो, त्या उपकरणांवर, त्या डिव्हायसेसवर त्यांचं वाचन करू शकतो, त्या साहित्याच्या संदर्भामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये बदल होत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे वाचकांची संख्या या ई साहित्याने वाढवली आहे आणि वाचकांच्या संख्येबरोबर लेखकांची सुद्धा संख्या वाढवली आहे. फेसबुक, ट्विटर यासारख्या सोशल मीडिया माध्यमांवर लिहून आपण आपली मांडणी करू शकतो किंवा मी लेखक आहे, माझी कविता मी लिहिली आहे, वर्तमानपत्रामध्ये माझी कविता छापून आली पाहिजे, हा जो पूर्वीचा विचार होता तो या सोशल मीडियाने बाजूला सारला आणि आपल्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर नवलेखक हे आपलं साहित्य प्रकाशित करू लागले. त्यामुळे त्यांना एक चांगली ओळख मिळाली. आणि इथे विषय निघाला व्ह्यूज आणि रीचचा. मी त्याला आणखी एक मुद्दा जोडेल, तो म्हणजे कमेंट आणि रिव्ह्यूचा, की हे साहित्य चांगलं आहे का किंवा या साहित्य हे कसदार आहे का, हे त्याचं स्टार रेटिंग किंवा त्याच्या कमेंट वाचूनही आपल्याला कळतं. म्हणजे आतापर्यंत आपण आधी कलाकृती वाचत होतो आणि मग नंतर त्यावर झालेली समीक्षा आपण वाचत होतो. आता जनरली एखादा ई बुक किंवा एखादा साहित्यकृतीवरचा किंवा कथा वाचनाचा व्हिडिओ जर असला तर आपण आधी कमेंट बघतो, त्याचं रेटिंग बघतो, त्याचे व्ह्यूज बघतो आणि मग त्या व्हिडिओकडे आपण वळतो. तेव्हा आपण निर्णय घेतो की हे साहित्य माझ्या वाचनाच्या किंवा माझ्या अपेक्षेप्रमाणे हे विषय त्याच्यामध्ये आहेत का. या पद्धतीचं एक महत्त्वाचा बदल या ई साहित्यामध्ये झालेला आहे सोशल मीडिया प्लॅटफॉर्ममुळे. फेसबुक, ट्विटर आणि ब्लॉग सारख्या माध्यमातून आपण सहजपणे आपले लेखन मांडू शकतो आहोत. आणि याची सुरुवात झाली होती ऑर्कुटपासून. म्हणजे मला कळतं तेव्हापासून ऑर्कुट, गुगल बज आणि याहू ग्रुप्स या माध्यमावर वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करणे, पोल घेणे, हे सगळं त्या काळात करता येत होतं. आता ऑर्कुट सारख्या वेबसाईट बंद झालेल्या आहेत. फेसबुक मध्ये नवीन जे बदल होत आहेत त्यामुळे ते अधिक युजर फ्रेंडली झालेलं आहे. पण ऑर्कुट वगैरेच्या काळामध्ये जे डिजिटल मॅगझिन म्हणून अवतरलं ते म्हणजे नेटाक्षरी, हे त्या काळामध्ये वाचता येत होतं, डिजिटल मॅगझिन होतं. आणि आजही त्या डिजिटल मॅगझिनचे अंक निघत आहेत, जवळजवळ दोनशे ऐंशीहून अधिक अंक त्याचे निघाले. पण मला खरं तर यायचं आहे मल्टीमीडिया कादंबरीकडे आणि ई बुकच्या संदर्भातही मी बोलणार आहे. पण मल्टीमीडिया कादंबरी दोन हजार दहामध्ये कविता महाजन यांनी पहिल्यांदा मराठीमध्ये केलेला हा मोठा प्रयोग होता. कुहू ही कादंबरी त्यांनी लिहिली आणि ही मल्टीमीडिया कादंबरी म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान आणि वेगवेगळ्या कला यांचा एक सुंदर असा मिलाफ असलेली ही कादंबरी आहे. त्यांची जी मुलाखत घेतली होती त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की या कादंबरीच्या माध्यमातून छापील पुस्तकाचा पर्याय तर त्यांनी दिलेला आहेच, परंतु ई बुक आणि साऊंड बुक म्हणजे ऑडिओ बुक मधला जो तोच तोचपणा किंवा रटाळपणा आहे तो रटाळपणा घालवण्याचा आणि साहित्य अधिक वेगळ्या पद्धतीनं कसं आविष्कृत आपल्याला करता येईल, वाचकांपर्यंत पोहोचवता येईल, त्यासाठी शब्द, सूर, रंग, ॲनिमेशन याचा वापर करून त्यांनी या कादंबरीची निर्मिती केली. त्यामुळे तो आधुनिक तंत्रज्ञानाचा आणि वेगवेगळ्या कलांचा एक सुंदर मिलाफ असलेली ही कादंबरी डी व्ही डीच्या माध्यमातून ती अनुभवता येत होती. त्यातली जी छायाचित्रणं आहे, रेखाटनं आहेत, आकृत्या आहेत, म्हणजे हे बघत बघत वाचण्याचं, वाचत वाचत ऐकण्याचं आणि अनुभवण्याचं एक डिजिटल पुस्तक त्यांनी तयार केलं आणि कॅलिग्राफी, व्हिडिओ क्लिप्स आणि ॲनिमेशन, त्यासोबतच शब्द, रंग, सूर या सगळ्या घटकांना एकत्र करून त्यांनी ही कादंबरी प्रकाशित केली होती. आता हे जे ई बुक आहे, या ई बुकच्या माध्यमातून लेखकाला सहजपणे लेखक म्हणून मिरवता येत आहे किंवा मला माझं पुस्तक प्रकाशित करायचं आहे, माझ्या वेगवेगळ्या कथा, वेगवेगळ्या कविता प्रकाशित करायच्या आहे आणि त्यासाठी मला प्रकाशकाकडे चकरा माराव्या लागत आहे. ही जी प्रकाशकांची, संपादकांची जी मक्तेदारी होती, ती मक्तेदारी कुठेतरी या डिजिटल साहित्यामुळे, ई साहित्यामुळे संपत आलेली आहे. आपण आपला ब्लॉग सुरू करून त्यावर आपलं साहित्य मोठ्या प्रमाणामध्ये प्रकाशित करू शकतो आहोत. कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप यांच्या मदतीने, टॅबलेटच्या मदतीने, आपण किंडलसारख्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांच्या मदतीनं हे सगळं करू शकतो आहोत. किंडलचा विषय निघाला तेव्हा आपल्याकडे आपल्याला किंडल हा एकमेव पर्याय माहिती असेल कदाचित, पण सोबतच ई बुक रीडर किंवा Kobo, pocket books, books note किंवा बुक्स टॅब सारखे जे डिव्हायसेस आहेत, या डिव्हायसेसच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला एक इंटरॅक्टिव्ह लिटरेचर आपल्यापर्यंत पोहोचू शकतं. कॅनव्हा, फ्लिप बिल्डर, म्हणजे जर मला मी नवीन वाचक आहे किंवा नवलेखक आहे आणि मला लिहायचं आहे तर त्यासाठी म्हणून वेगवेगळे टेम्पलेट्स अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्ही साधं गुगल डॉक्स या ॲप्लिकेशनमध्ये गेलात आणि तुम्हाला एक रिपोर्ट तयार करायचा असला तर शंभरहून अधिक टेम्पलेट्स त्यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. पण आज मला एखादा कथासंग्रह लिहायचा आहे, का कादंबरी लिहायची आहे तर कॅनव्हा, फ्लिप बिल्डर, किताबू किंवा स्क्रीनर किंवा Adobe InDesign, Kindle Create यासारखी उपकरणं, म्हणजे ड्राफ्ट टू डिजिटल या सगळ्या उपकरणांच्या माध्यमातून मोजकं म्हणजे अगदी थोडंसं कॉम्प्युटरचं ज्ञान किंवा इंटरनेटचं वापराचं ज्ञान जर मला असेल तर मी ही निर्मिती या माध्यमातून करू शकतोय. पोथी डॉट कॉम ही वेबसाईट जर आपण उघडली असेल किंवा आपल्याला माहिती असेल तर मी मला आनंद होईल या प्लॅटफॉर्मवरून पोथीचा परिचय करून देताना की पोथी डॉट कॉम ही वेबसाईट तुम्ही तुमचं जे साहित्य आहे ते ईमेलच्या स्वरूपामध्ये, वर्ड डॉक्युमेंटच्या स्वरूपात त्यांना पाठवलं तर ते त्याच्या प्रिंट ऑन डिमांडवर तुम्हाला पुस्तकांच्या प्रती तयार करून पाठवतात. त्याचं मलपृष्ठ, मुखपृष्ठ डिझाईन करण्याचं स्वातंत्र्य तुमच्याकडे आहे. त्यामुळे या वेबसाईटने सुद्धा लेखकांना एक सुविधा याच्यामध्ये दिलेली आहे. खरं तर बोलताना मला वेगवेगळ्या वेबसाईट आणि ब्लॉगची माहिती सुद्धा आपल्याला द्यायची होती, परंतु वेळ कमी आहे. शासन स्तरावरचं सुद्धा कामकाज मला सांगायचं होतं, पण थोडक्यात सांगतो की राज्य मराठी विकास संस्था किंवा महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ यांच्या वेबसाईटवर जाऊन बघा, बोलती पुस्तकं, ऑडिओ बुक्स किंवा ई बुक्स आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतील. या डिजिटल तंत्रज्ञानाचा हा फार मोठा फायदा आपल्याला झालेला आहे. आउट ऑफ प्रिंट झालेले अगदी म्हणजे मिळेनासे झालेली दुर्मिळ पुस्तकं यांच्या वेबसाईटवर त्यांनी स्कॅन करून डिजिटल स्वरूपामध्ये आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. या माझ्या विषयाच्या समारोपाकडे येतो की या माध्यमातून काही फायदे आपल्याला अनुभवायला मिळत आहे की ई साहित्याच्या निर्मितीमुळे साहित्याचं स्वरूप तसंच आहे. म्हणजे कादंबरी, कथा, कविता वाचनाचा, हातात पुस्तक घेऊन वाचनाचा जो अनुभव आहे, जो आनंद आहे, तो आपल्याला तसाच घेता येतोय, फक्त डिजिटल स्वरूपामध्ये तो घेता येतोय. पुस्तक प्रकाशनाचा खर्च नगण्य झालाय, त्यामुळे आपण पाच हजार रुपयामध्ये एक छानसं ई बुक तयार करून आपल्याला मिळतं. म्हणजे जो पन्नास हजार साठ हजाराचा जो खर्च होता तो पाच हजारावर येऊन पोहोचलेला आहे. प्रकाशकांना सुद्धा आता छापील पुस्तकाबरोबर त्याचं ई बुक लेखकाला देणं क्रमप्राप्त झालेलं आहे. त्यामुळे प्रकाशक सुद्धा आपला व्यवसाय वृद्धीसाठी, तो व्यवसाय वाचवण्यासाठी ही सुविधा लेखकांना देत आहेत. आधुनिक तंत्रज्ञानामुळे लेखकांना एक व्यासपीठ मिळालेलं आहे. त्यासोबतच छायाचित्रकार, वेब डिझायनर, ब्लॉगर यांना सुद्धा एक व्यासपीठ मिळालेलं आहे. आणि मला असं वाटतं जाता जाता मी ही गोष्ट सांगितली पाहिजे की प्रकाशक, प्रकाशन संस्था हे जसे मुद्रित शोधक किंवा टाईपरायटर हे सगळे अपॉइंट करतात ना, तसे त्यांना आता वेब डिझायनर आणि इंजिनियरची अपॉइंटमेंट करावी लागणार आहे मराठी साहित्य प्रकाशित करण्यासाठी. कारण या पद्धतीनं आजच्या काळाला साजेसं डिजिटल किंवा मल्टीमीडिया लिटरेचर जर त्यांना प्रकाशित करायचं असेल तर त्यांना अशा इंजिनियरची गरज भासणार आहे. मला वाटतं या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण म्हणजे त्याच्याकडे सकारात्मकतेनं आपण पाहिलं पाहिजे, त्याचा नकारात्मक विचार न करता सकारात्मकतेनं त्याच्याकडे पाहूया, ते स्वीकारूया आणि त्या पद्धतीची निर्मिती अधिकाधिक कशी वाढवता येईल यासाठी प्रयत्न करूया. मला बोलण्याची संधी दिली, तुम्ही ऐकून घेतलं, मी आपले धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.